मला छोट मोठं मन करा आणि माफ करा म्हणतात. आमचं मन बारीक आहे, आम्ही काय कुणाला माफ करत नाही. गुन्हेगाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि धस साहेबांनी काय करा, तुम्ही तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्या नातेवाईकाच्या घरी असताना ज्या रोजी Somnath suryawanshiचं मयत झालं, एक दोन चार दिवसाकून नातेवाईकाच्या घरी असताना दोन चार दिवसाकून सोमनाथाची मयत झाल्या, दोन चार दिवसाकून त्या रोजी रात्री अडीच वाजता Suresh Dhas आले नातेवाईकाच्या घरी मला भेटायला. अडीच वाजता आले, ते बोलले काय झालं नेमकं, कसं झालं, ह्यांना सर्व माहिती होतं. सोमनाथला पोलीस स्टेशन मध्ये मारलं, मर्डर केलं, पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं, ही माहित असताना ते बोलले. आणि मुख्यमंत्री साहेबांनी असं कसं बोलले, चुकीचं बोलले, फार चुकीचं बोलले. सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय, हृदयाचा आजार हाय, असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब, असं म्हणून मला म्हणले Suresh Dhas साहेबांनी. आणि परत दोन महिने झाले, ह्यांना असं कसं सुचलं, सोमनाथाला मारेकऱ्यांना पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला ह्यांनी म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा, मोठ्या मनानं आमचं मन छोटं आहे, आम्ही गरीब आहेत, आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत आम्ही. आणि ह्या गरिबीतून माझ्या लेकराला मी शिक्षण, उंच शिक्षणमध्ये माझ्या लेकराला मी शिकविले होते. माझा लेकरू वकील झाला होता, सतरा तारखेला माझ्या लेकराचा पेपर होतं. मग ह्या लोकांनी मला छोट मोठं मन करा आणि माफ करा म्हणतात. आमचं मन बारीक आहे, आम्ही काय कुणाला माफ करत नाही. गुन्हेगाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि धस साहेबांनी काय करा, तुम्ही तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्यानं माफ करणं होत नाही. माझ्या पोटात हेंडगा पडलाय, माझा पोटचा गोळा गेलाय, मला रात तीळ मला चैन पडणार, मला लय फार ही चुकीचं बोलल्यात ही धस साहेब. हे चुकीचं बोलणं मी सहन करणार नाही आणि मला सहन होत नाही. आणि जरी Suresh Dhas साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझं पोरग माझं लेकरू मला परत द्या, परत द्या आणि न्या- हे करा, तुम्ही बोलणं हे चालू करा. नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर. पण मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणचा गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला तोपर्यंत मी गप बसणार नाही. आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सहन होणार नाही. तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला. असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचं मर्डर तुम्ही करायला लावलाय, सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असेल असं मला वाटतंय.
कधी आलत सुरेश?
आणि ते Suresh Dhas साहेब सोमनाथाचे अं, म- माहिती झाले एक दोन चार दिवसाकोण आलते ती सगळे ते मंत्री हे ख- खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री अडीच वाजता आलते Suresh Dhas मला सांगायला भेटायला. असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतंय का? दगड फोडणाऱ्याला कधी हार्ट अटॅक येत आहे का? असं कधी होत नाही. हे स- मुख्यमंत्री साहेब खोटं बोललेत हे सभेमध्ये, हे कस काय खोटे बोलल्यात असं म्हणून सुरेश साहेबांनी हे धस साहेबांनी मला म्हणल्यात. आणि आता एक दोन महिन्यापूनच कसं बदल झालं हे कुण्या कारणानं म्हणतात हे पोलिसाला अं, सोडा त्यांना माफ करा, कारण काय ह्याच्यात? मग ह्याने काय तर अं, ह्यांच्या खा खाल्ले असतील ही मध्ये काय तर सरकाराकडून, म्हणून हे असं बोलणं येतंय त्यांना. एखाद्याचं जीव घेणं सोपं नाही, माझ्या लेकराला मारणं सोपं नाही. याद राखा तुम्ही, ही मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना, याद राखा तुम्ही. माझा आज लेकरू गेल्या, माझ्या पोटात हेंडगा पडले, कालपासून मला झोप येत नाही, कालपासून मला चैन पडत नाही.
आता लॉंग मार्च परत आलाय, काल कालपासून लॉंग मार्च परत निघालाय, तुम्हाला न्याय मिळाला असं वाटतंय का?
मला ही काही माहित नाही ती का झालंय तिथं त्यांनाच माहित आहे. ते लॉंग मार्च मध्ये गेलते त्यांना माहित आहे, त्याच्यातलं मला काहीच माहित नाही.
त्या लॉंग मार्च मध्ये सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा अशी प्रमुख मागणी होती. आता लॉंग मार्च परत आलाय, तुम्हाला काय वाटतंय, न्याय न्याय मिळाला का नाही मिळाला?
आता असं मध्ये चमचे बोलल्यावर का कसं न्याय मिळेल आम्हाला? चमचे असं बोलतेत ना मध्ये, माफ करा पोलीस लोकांना सोडून द्या, पाठीशी घालत्यात. मग ह्यांच्या स्वतःचे पण मारू द्या ना एक दोन पोलीस स्टेशन मध्ये, मग त्यांना करू द्या मा पोलीस लोकांना, ते मोठ्या मनाचे आहेत, आम्ही छोट्या मनाचे आहोत. माझं लेकरू मला पाहिजे वापस. जे जे बोलायला लागल्यात ना मध्ये पुढे होऊन, ह्या सगळ्याच्या जर हिंमत असलं तर माझं लेकरू मला परत पाहिजे. माझं तरणाट ताट पस्तीस वर्षाचा माझा मुलगा आज वकील होऊन माझ्या पुढे बसला असता, मला जन्मापर्यंत मला असं अं, सुख दाखविलं असता. माझं सुख ह्या लोकांनी प्रशासनाने सगळं माझं सुख आज हिसकावून घेतल्यात, मला दुःखाचे दिवस दिले ते दिल्यात, परत मला न्याय देत नाहीत. ह्यांना का अडचण आहे मला न्याय द्यायला? माझ्याकडे सगळे सबूत आहेत, माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, माझ्याकडे कागद आहेत, माझ्याकडे सगळे हे बयान देणारे माणसं आहेत. मग ह्यांना का अडचण आहे मला हिंमत हे देत नाहीत, न्याय देत नाहीत? त्यांना काही अडचण असेल.
पाच पोलीस अधिकारी
धस आमच्या पाहुण्याच्या घरी भेटले, इथंच भेटले परभणीतच. हो, परभणीतच रात्री अडीच वाजता आले. त्यांनी काय बोलले, इडिओ करीत होते, इडिओ करू नका, माझा फोटो काढू नका म्हणून असं दुसऱ्याला त्यांनी सांगितले सोबत असणाऱ्याला. रात्री अडीच वाजता येऊन हे असं बोलून गेले आणि परत असं बोलतात. असं बोलायला नकोय.
पाच
सत्याच्या मार्गाने चला आणि सत्य न्याय मिळवून द्या.
पाच पोलीस कर्मचारी निलंबित झालेले.
ते निलंबित आपल्याला ते मान्य नाही. त्यांना कधी सजा भेटेल, फाशीची कदा शिक्षा होईल ना त्यांना, तेव्हा आपल्याला मान्य आहे. तोपर्यंत मी मान हे नाही, मला मान्य नाही. त्यांच्यावरती मनुस्वादाचा गुन्हा लावा, त्याला फाशीची शिक्षा द्या आणि ज्या माणसाने संविधान तोडलंय त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. आणि ह्याच्यामध्ये कोण कोण मुलं मारलेले आहेत ना, सगळे फ्रॅक्चर झाल्यात, हात मोडल्यात, पाय मोडल्यात. त्यांनी आज सध्या आता सध्या त्यांनी <clears throat> बसून आहेत, त्यांना जेवता येत नाही, बसता येत नाही. त्या लोकरा लेकरावर सोमनाथाबरोबर असलेले लेकर त्यांना मारलेले, सोमनाथाला त्याच्या समोर मारल्यात आणि त्याच्या समोर सोमनाथाचं मर्डर केले त्यांनी. त्या लेकराचे पण हे सगळे सरकारने गुन्हे मागे घ्यायला सांगा.
आणि Suresh Dhas साहेब हे जे बोलतायत हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि हे नेता जे आहे हे गरिबांचा नेता नाही, हे तर हे गुन्हेगाराचा नेता आहे आणि सरकार देखील गरिबाचं नाही. न्याय कधी मिळवून देणार? हे असं एकतर दोन महिने झालं आणि आणखी न्याय काहीच नाही, कसल्याच प्रकारची चौकशी नाही, पोलीस स्टेशनमध्ये कसल्याच प्रकारची माहिती दिली जात नाही. असं का होतंय माझ्या भावाबरोबर? आणि कित्येक मुलं आहेत त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांना मारून त्यांचे हातपाय तोडलेले आहेत. त्यांच्या आईवडिलांना ते मुलं कसं सांभाळतील? हे पोलीस प्रशासनानं अति केलेलं आहे. आणि जे आहे हे सरकार हे गुन्हेगाराचं सरकार आहे, कारण आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो होतो. आणि Suresh Dhas जे आहेत हे म्हणतात ना, इथं बीडला आले होते प- फडणवीस साहेब, तर माझ्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे. तुमच्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल तर माझ्यासोबत माझं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे आणि महात्मा गौतम बुद्ध आहेत, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो. या शांततेचं परिवर्तन जर वादळात झालं तर हे सरकारला खूप महागात पडेल आणि हे वादळ रोखता येणार नाही. कारण आम्ही सुशिक्षित आहोत म्हणून, शांत आहोत म्हणून तुम्ही फायदा घेताय का? आम्ही सुशिक्षित लोक, आम्ही विद्यार्थी लोक जर हातामध्ये पेन वही न घेता हातामध्ये जर शस्त्र घेतलो तर सरकारला रोखणं खूप मोठं मुश्किल होईल. आणि गुन्हेगाराची संख्या वाढवायची नसेल तर लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर गुन्हेगाराची संख्या हे वाढणार. आणि ज्या दिवशी गुन्हेगाराची संख्या वाढली त्या दिवशी तुमच्या अधिकाऱ्याच्या डेड बॉड्या ज्या आहेत ते खुले रस्त्यावरती दिसतील. तेव्हा अ, अ, दे आपले अं, Suresh Dhas साहेब जे आहेत तेव्हा असंच माफ करतील का गुन्हेगाराला, हे पण आम्हाला बघायचं आहे. कारण जेव्हा अधिकाराच्या डेड बॉड्या दिसतील ना तेव्हा कळेल की सरकार सरकारला की खरंच हे जे बोलले ते चूक माफ करा म्हणून धस साहेब हे पूर्णपणे चुकीचं आहे, तेव्हा सरकारच्या लक्षात येईल. म्हणून आम्हाला एकच आमची एकच मागणी आहे, जोपर्यंत न्याय भेटत नाही आणि तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि आम्ही सध्या शांततेच्या मार्गाने चाललोय, म्हणजे महात्मा गौतम बुद्धाच्या मार्गाने चाललोय, हे सरकारनं लक्ष लक्षात घ्यावं. आणि शांतता खूप भयानक असतं, ह्याचं जर वादळात जर परिवर्तन झालं तर ह्याला नक्कीच जबाबदार हे सरकारच राहणार, एवढंच सांगतो.
बरं, हे पाच कर्मचारी आणि अधिकारी निलंबित झाले, याचा काही कागद दिला?
कसल्याच प्रकारचा कागद नाही, कसल्याच प्रकारची अधिकृत माहिती नाही आणि निलंबित ना काहीच होणार नाही. आज निलंबित करतील, चार दिवसांनी ड्युटीवरती घेतील, जॉबवरती घेतील आणि हे गुन्हेगार जे आहेत मोकाट फिरतील. आता बघा ते काय ते घोरबांड, त्याला निलंबित केले म्हटलं, त्याच्या चेहऱ्यावरती थोडं तर गांभीर्य दिसतं का? तो नांदेडला जातो, मग निवांतपणे शिंदे साहेबांना भेटतो, हसतो, बोलतो, हे काय थोडं गांभीर्य आहे का? हे निलंबित करण्यानं काहीच नाही, त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे जे माझे कॉलेजमध्ये शिकणारे मुलं आहेत त्यांच्यावरती खोटे गुन्हा दाखल झालेत, त्यांचे गुन्हे मागे मागे घेतले पाहिजेत. आणि ते मानवते मावशी, त्यांना तर किती क्रूर मारलेत, पाच पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी, पुरुष माणसांनी त्यांच्या मांड्यावर उभारून त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केले. त्या मावशीने म्हणले, साहेब मला लघवी आली, मला बाथरूमला आले, मला जाऊ द्या. तरी देखील ते पोलीस अधिकारी काय म्हणतात, तू इथंच कर, तुला तू बाथरूम इथंच कर, लघवी इथंच कर म्हणून पोलीस अधिकारी एवढं जर अत्याचार करत असतील तर हे सहन करून घेणार नाही. आणि सरकार जर असंच जर गपचूप जर बघत असेल तर सरकारची जागा जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही गरीब लोक आहेत म्हणून एवढं म्हणजे गांभीर्याने घ्या, सरकारला एवढंच सांगतो. आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा. आणि याच्यानंतर जे जबाबदारी आहे सरकारच जबाबदार राहील सर्व गोष्टींवर.
सुरेश धसांनी ती प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर त्यांच्याशी काय बोलणं झालं का किंवा संपर्क होऊ शकलेला आहे?
कसल्याच प्रकारचा संपर्क नाही, कसल्याच प्रकारची माहिती नाही आम्हाला.
पुढे दिशा काय राहील आता?
आता दिशा काय नाही, जोपर्यंत न्याय भेटत नाही हे लढा चालूच राहील. आणि जो आमचे जीव गेले तर हरकत नाही. माझ्या भावाने एवढे मोठे स्वप्न पाहिले होते गरीबा, तो म्हणला की मी ज्या दिवशी वकील होईन त्या दिवशी मी कुणाचा एक रुपया नाही घेणार, त्यांच्यासाठी मी लढेन. बाबासाहेबांनी एवढे मोठे योगदान केलेत, आपण त्यांच्यासारखं नाही, छोटं काहीतरी एखादी तरी योगदान करून दाखव म्हणून माझ्या भावाचं स्वप्न होतं. तो पुढे जाऊन पीएचडी ला नंबर लागला होता, तो जज होणार होता. ह्या सरकारने स्वप्न त्याचे तोडून टाकलेत. आणि एकच सांगतो, गुन्हेगार गरीब असो या मंत्री असो किंवा कसलाही श्रीमंत असो, शेवटी गुन्हेगार तो गुन्हेगार असतो. आणि गुन्हेगाराला वाचवण्याचा प्रयत्न तुम्ही जे असतात म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांचे वरचे पदचे डीएसपी असो, कोणी असो, कमिशनर असो, त्यांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करू नका. कारण तुम्ही जर वाचवायचा प्रयत्न केलात तर दुसरे पोलीस लोक असंच त्यांचा आदर्श घेतील. ते कितीही असो, तीस असो, चाळीस असो, पोलीस लोक गुन्हेगार, त्यांना लवकरात लवकर तुम्ही शिक्षा द्या. तुम्ही मोठ्या पदावरती बसलेला आहात आणि तुम्हाला ते निर्णय घेता येतं आणि तुम्ही जर असं जर त्यांना पाठीशी घालत असाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही, एवढंच सांगायचं आहे आम्हाला.
नाही, आता तुम्ही मला की हा लढा चालूच राहील, लढ्याचं स्वरूप काय असेल तुमचं?
लढ्याचं स्वरूप आम्हाला न्याय देत नाही सरकार.
म्हणजे लढा आपण कसा लढणार, आपण काय करणार?
आता लढा संविधान मार्गाने लढणार आहोत, संविधानाच्या मार्गाने लढणार आहोत लढा.
लढा
आता होता होईल आपलं कसं शांततेच्या मार्गाने जाणं, आपलं संविधानाच्या मार्गाने जाणं योग्य ठरेल. आणि शेवटी नाही जर सरकार जर ऐकत असलं तर शांततेचं परिवर्तन जर ते वादळ झालं तर ते सरकार बघून घेईल आणि जबाबदार सरकारच राहील नंतर. हेच सांगायचं आहे आम्हाला.
मागण्या काय अधिकाऱ्यांना भेटलात का? तुम्हाला काही माहिती?
आपण कुणालाच भेटलो नाही आणि आम्हाला अधिकृत कसल्याही प्रकारची माहिती आली नाही. असं जर माझ्या भावाचं जर म्हणजे न्याय जर नाही जर भेटला तर प्रत्येक मुलाचा जीव जाईल आणि प्रत्येक घरी सोमनाथासारखं त्यांना रडावं लागणार आणि प्रत्येक घरी दुःखाचं डोंगर हे कोसळल्याशिवाय राहणार नाही. हे कुठेतरी जाऊन अन्याय थांबलं पाहिजे आणि हे अन्याय जर थांबलं तर पुढे गुन्हेगारीचं प्रमाण वाढणार नाही आणि अन्याय जर नाही जर थांबलं तर शंभर टक्के दुसरे निर्दोष मुलं हे मारले जातील आणि शेवटपर्यंत मारले जाणारच आहेत आणि सरकार हे दाबलं जाणारच आहे. आणि होता होईल तेवढे गरीब लोकांनी म्हणजे जागे झाले पाहिजे आणि त्यांच्या विरोधात म्हणजे आवाज उचलला पाहिजे, एवढंच आम्हाला सांगायचं.
लॉंग मार्चला स्थगित केली, ते नेत्यांनी तुमची चर्चा केली का स्थगित करताना?
आई बोलायला.
आमच्याशी कोणता नेत्या चर्चा केली नाही, कोणी आलं नाहीत, आम्हाला कोणी विचारपूस केले नाहीत.
म्हणजे तुम्हाला न विचारता त्यांना लॉंग मार्च थांबवला.
हो हो, आम्हाला न विचारताच ते लॉंग मार्च थांबवला. आम्हाला माहितीच नाही काय झाले, काय झाले, कसं झाले ते त्यांनाच माहित आहे, सोबत असणाऱ्याला आम्हाला काही माहिती नाही. ह्या सरकाराला सगळे समान लागतात लो माणसं. हे मतदानच्या टायमाला येत्यात.